व्यासपीठ, आवाज ऐकू येतो ना माझा शेवटी? सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय रोहित दादा, तसंच आत्ताच ज्यांनी अत्यंत परखडपणे आणि उत्कृष्ट असं तुम्हाला मार्गदर्शन केलं असे डॉक्टर मिलिंद बचुटे सर, येथे उपस्थित सर्व प्राध्यापक बंधू भगिनी आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम ज्ञानाची देवता माता सरस्वती हिला वंदन करून मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. आज मला इथे संयोजकांनी संधी दिली म्हणून सर्वप्रथम त्यांचे देखील आभार मानते. मित्रांनो, तुम्ही सर्व जमले आहात ते ऐकण्यासाठी. आजचा माझा विषय आहे अभ्यास कसा करावा, त्याचप्रमाणे कॉपी मुक्त अभियान. आज आपण 21व्या शतकात जगत आहोत. आजचं 21वं शतक हे ज्ञान तंत्रज्ञानाचं युग आहे. आजचं युग तुम्ही बघितलं तर आजचं युग हे डिजिटल युग आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्ञानाच्या कक्षा खूप रुंदावलेल्या आहेत. आज प्रत्येक क्षणाक्षणाला नवीन ज्ञानाची निर्मिती होत आहे आणि याच बद्दल थोर समाजशास्त्रज्ञ जे मॅकलुहान होते ते म्हणत होते, the whole world is global village. म्हणजे काय मित्रांनो, तर ग्लोबल विलेजचा अर्थ आहे जणू काही सर्व जग हे काय झालेलं आहे, खेडेगाव झालेलं आहे. आज आपल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये टिकायचं आहे. तुम्ही खूप भाग्यवान आहात मित्रमैत्रिणींनो की तुम्हाला चांगल्या सुविधा, चांगल्या कॉलेजमध्ये तुम्ही प्रवेशित आहात, सर्वांना चांगले शिक्षकांचं मार्गदर्शन मिळत आहे. तर आजच्या या स्पर्धेच्या युगात आपल्याला टिकण्यासाठी आपण अत्यंत अभ्यास केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्यामध्ये ज्या क्षमता आहे त्या क्षमता सुद्धा आपण वाढवायला पाहिजे. हे सांगत असतानाच मला असं वाटतंय की ज्या काही क्षमता आपल्याकडे असतात, बघा हाताची 5 बोट आहेत, सगळ्यांची 5 बोटं, हाताची प्रत्येक बोटाचं जर निरीक्षण केलं तर प्रत्येक बोट हे वेगवेगळं आहे आणि याच प्रकारे प्रत्येकाची पर्सनॅलिटी आहे, प्रत्येकाची पर्सनॅलिटी याप्रमाणेच भिन्न असते. आत्ताच आपल्या माननीय सरांनी सांगितलं की विचार कसा करायचा आणि विचार कसे केले पाहिजे आणि ताण कसा कमी केला पाहिजे. तर हे सांगत असतानाच आपलं जसं व्यक्तिमत्व भिन्न असतं तसंच आपण विचार करत असतो आणि आजच्या ह्या स्पर्धात्मक युगामध्ये आपल्याला टिकायचं असेल तर आपल्यामध्ये ज्या क्षमता आहे, आपल्यामध्ये जी कौशल्य आहे, या कौशल्यांचा आपल्याला योग्य वापर करायला हवा. आज तुम्ही सर्वजण इथे शिकत आहात म्हणजेच तुम्ही आधीच्या परीक्षा पास करून इथपर्यंत आला आहात हे निश्चितच आहे. आज आपल्याला या स्पर्धेच्या युगामध्ये टिकत असताना बरेच तुमच्यासारखे विद्यार्थी अबोल असतात, आमच्यासारखे शिक्षक बोलके शिक्षक तुम्हाला सारखे बोलके करत असतात, तुम्ही कार्यक्रमात भाग घ्या, पुढे या, मग तुम्ही बोलत नाही. मग मला असं सांगावं असं वाटतं छोट्याशा गोष्टीच्या स्वरूपात, समजा एक दोन भाजीवाल्या आपल्या घरातून निघाल्या, त्यांना त्यांची भाजी विकायची आहे, त्यांच्या अर्थार्जनासाठी त्यांना जी भाजी विकायची आहे, तर समजा दोन भाजीवाल्या डोक्यावर टोपली घेऊन एकेका मार्गाने गावात निघतात आहे आणि या भाजीवाल्या बायांपैकी एक बाई भाजी घ्या, ताजी ताजी भाजी, तिच्या भाजीचं वर्णन करते चांगलं, आणि एक बिचारी शांतपणे तिची भाजी घेऊन हळूहळू चालली आहे, हळूहळू बोलते, अगदी तिच्यामध्ये कॉन्फिडन्स नाहीये. तर मला सांगा, कोणाची भाजी विकली जाईल? कोण सांगेल? जो बोलेल त्याची. मला इथे हेच सांगायचंय की आपल्यातल्या ज्या क्षमता आणि कौशल्ये, आता बघा सरांनी ज्यावेळेस प्रश्न विचारला सगळ्यांना प्रश्न येत होता की नाही, पण पटकन कोणी उभं राहिलं का? नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मला इथे हेच सांगायचंय की आपल्याला या स्पर्धेच्या युगात टिकण्यासाठी भविष्यामध्ये जे तुम्ही शिक्षण घेत आहात तर याच्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने मार्क्स मिळवले पाहिजे आणि चांगलं प्रावीण्य हे मिळवलं पाहिजे. कारण प्रत्येक देशाची जी प्रगती आहे ही प्रगती तिथे असलेल्या, म्हणजे आपल्या देशामध्ये, भारत देशामध्ये जे काही तुम्ही मनुष्यबळ आहात, आजची तरुणाई आहे तुम्ही, आणि आजची तरुणाई उद्याचं काय बनणार आहे? भारताचं मनुष्यबळ आहे. मग हे मनुष्यबळ म्हणजे काय? तुमच्यात ज्या क्षमता आहे, तुमच्यात ज्या ॲबिलिटीज आहे, याचा तुम्ही पुरेपूर वापर हा केलाच पाहिजे. आणि म्हणून मला सांगा, कोण सांगेल शिक्षण म्हणजे काय? तुम्ही सगळे शिक्षण घेतात, शिक्षण म्हणजे काय कोण सांगेल? का घेत असता तुम्ही शिक्षण बरं? कोणी सांगेल का? घेताय ना तुम्ही शिक्षण? कोण सांगेल शिक्षण का घेतात? कोणीच नाही? सांगा, सांग. बरोबर, ज्ञान मिळवण्यासाठी. मग आता ज्ञान का मिळवतो आपण? की आपली भविष्यामध्ये आपला विकास होण्यासाठी, आपली प्रगती होण्यासाठी, आपला सर्वांगीण विकास, शारीरिक, भावनिक, मानसिक, नैतिक सर्व अंगांनी आपला विकास होण्यासाठी आणि एक आपल्या पायावर आपण उभं राहिलं पाहिजे. कारण की परमेश्वराने इतर प्राण्यांसारखंच आपल्याला बनवलंय. आपण देखील कोण आहोत? तर एक प्राणीच आहोत, मनुष्य प्राणी, human being. But what happens? God given us two important things, that is brain and mind. Brain for imagination and mind for imagination and brain for implementing the thing we imagine. आपण काय करतो? आपण आपल्या विचार करत असतो आणि त्याप्रमाणे आपण आपली कृती करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज प्रत्येक विद्यार्थी म्हणजे शिक्षण घेणारे तुम्ही विद्यार्थी आहात. आता विद्यार्थी या शब्दाचा अर्थ जर लक्षात घेतला तर विद्या अर्जन करणारे म्हणजेच काय, तर ज्ञान मिळवणारे. आता ज्ञान मिळवणारा जो विद्यार्थी असतो याला अत्यंत प्रामाणिकपणे सिन्सिअरली हे ज्ञान मिळवायला पाहिजे. आणि रोज जसं आपण जेवण करतो त्याच पद्धतीने आपण प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या केल्या पाहिजे. एक लक्षात घ्या की जर आपण अभ्यास कसा करावा, सरांनी पण खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. आता रोज जर आपण ठरवलं की मला जेवायचंच नाही, मला जेवायचंच नाही, आणि एकदम एक दोन दिवस आपण जेवलोच नाही आणि मग त्यानंतर आपण जेवायला बसलो आणि खाल्लं तर आपल्याला अनइझी फील होतं. त्याच पद्धतीने तुम्ही काय करता, अभ्यास साचू देता, दिवस उपयोगाचा आहे. मोबाईलमध्ये तुमचं कॉलेजचे सगळे ग्रुप्स असतात, काय टीचर्सने माहिती दिली असते, परंतु 24 तास मोबाईल बघणे हे पण योग्य नाही. आणि म्हणूनच तुम्ही जर नुसतं हात पाय जोडून शांत बसलात तर तुम्हाला जीवनामध्ये आपल्याला कोणतीही गोष्ट अचीव होत नाही. म्हणून आपल्याला काय करावे लागतात, कष्ट करावे लागतात, आपला स्वतःवर विश्वास ठेवावा लागतो. आणि हे करत असताना जर आपल्याला समस्या आला, तुम्हाला समस्या आल्या तर काय करणार तुम्ही? अरे मी तर अभ्यास करते मॅडम पण माझ्याने होत नाही, मला लक्षात राहत नाही. तर त्याच्यासाठी SWOT analysis असतं. SWOT analysis म्हणजे काय? S for strength, W for weaknesses, O for opportunities आणि T for threats. म्हणजे काय की आपल्यामध्ये कोणत्या क्षमता आहे, मी कोणतं काम चांगलं करू शकते किंवा शकतो हे आपण स्वतः जाणून घेतलं पाहिजे. स्वतःचा अभ्यास केला पाहिजे की yes, I can do 3 to 4 hours study every day. तर आपण असा विचार केला, पण मला ना इतका वेळ नाही बसतायत, मग थोडंसं चेंज करायचं, थोडं उठा परत बसा, थोडं उठा परत बसा, पण टार्गेट करा. जर तुमचं ध्येयच नसेल तर तरुणाई काय कामाची? जे विवेकानंद होते किंवा जे थोर समाज सुधारक होते ते काय सांगत होते की तरुणांच्या अंगामध्ये सळसळणारं रक्त पाहिजे. मग कुठे रे तुम्ही जर असे मरगळलेले, आज असं होऊन गेलेलं आहे कॉलेजमध्ये की आम्ही प्राध्यापक उलट जास्त उत्साही असतो आणि तुमच्याकडे पाहिलं की असं वाटतं अरे आपले विद्यार्थी आपले विद्यार्थ्यांना मोटिवेट करतो पण ते मोटिवेट व्हायलाच तयार नाही. तर संधी जर आली तर त्याचं सोनं आपल्याला करता आलं पाहिजे. मित्रांनो, बरेचदा आपल्याला कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी कार्यक्रमासाठी आपले टीचर्स म्हणतात तर आपण काय उलट मागे जायचं बघतो की मी पुढे नको बाबा, कोण डोक्याला ताप करेल, पण एकदा घेऊन बघा की किती छान वाटतं आणि किती आनंद होतो आणि आपल्याला स्वतःला किती प्राऊड फील होतं की आज मी ही गोष्ट केली आहे. एकदा ठीक आहे ना, एकदा कागद ठेवून बोला, नाही येणार असं पाहून बोला, दुसऱ्या तिसऱ्या वेळेस तुम्हाला स्वतः तुम्हाला बोलता येईल. एकच सांगायचं आहे की फक्त इथे आपल्याला डिग्रीचा कागद नको आहे, आपल्याला फक्त काय डिग्रीचा कागद नको, गुणवत्ता पाहिजे. आज गुणवत्तेला किंमत आहे. तुमच्याकडे किती डिग्र्या त्याला त्या कागदांना महत्व नाही. तुम्ही किती सरसपणे म्हणजे सामोरे जातात. जीवनातील कोणत्याही परिस्थितीला, समस्येला कशा प्रकारे सामोरे जातात हे महत्वाचं आहे. जो जो मोठ्या पदावर गेलाय मित्रांनो, आज प्रत्येकाने अहोरात्र मेहनत केली आहे. जिद्द त्यांच्यामध्ये होती, चिकाटी होती त्यांच्यामध्ये, प्रामाणिकपणा होता. आपण म्हणणार अरे काय प्रामाणिक, काय अभ्यास करतो रे, जाऊ दे, घे कॉपी. आता तो कॉपीवाला, झेरॉक्सवाला, मला इतकं दुःख होतं, मी तिथेच थांबवते. केव्हा तरी मी एकदा मायक्रो काढ भाऊ, मायक्रो काढ म्हणजे काय, मायक्रो म्हणजे डोळे फोड तिथे, म्हणजे बारीक बारीक परीक्षेमध्ये दिसायला नको कोणाला, म्हणून छोटीशी कॉपी कर. तर मित्रांनो, इतकं तुमच्यामध्ये आपल्यामध्ये पॉवर असले पाहिजे की हे ते छोटेसे कागदाचे तुकडे काय, माझ्या डोक्यात, माझ्या ब्रेनमध्ये ज्ञान पाहिजे, मी त्याच्यावर अवलंबून राहणार नाही. तर असं तुम्ही जर ठरवलं तर नक्कीच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल. ज्यावेळेस तुम्ही भविष्यामध्ये तुम्ही कुठेही जाल तर तुम्हाला एक आनंद असेल की मी जे काही अचीव केलंय हे मी माझ्या प्रयत्नांनी आणि प्रामाणिकपणाने केलेलं आहे. आणि निश्चितच बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा व्यक्तींना आयुष्यामध्ये प्रामाणिक जो प्रयत्न करतो त्याला यश खूप उशिरा येतो, लगेच यश प्राप्त होत नाही, पण जिद्द सोडायची नाही. जसं की जिद्द जर असेल तर आपण जीवनामध्ये काहीही कमवू शकतो. आणि एकच लक्षात ठेवा की या युनिव्हर्समध्ये आपण एक एकदम छोटेसे पाण्याच्या बुडबुड्यासारखे आहोत आणि आपल्याला आपल्या देशाचा विकास करायचा आहे, स्वतःचा विकास करायचा आहे आणि स्वतःला घडवायचं आहे. म्हणजेच शिक्षकांच्या, गुरुजनांच्या मदतीने तसंच आपल्या आईवडिलांचे स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे. मित्रांनो, विजेता तोच असतो, विजेता तोच असतो की जो कोणत्याही समस्येचं उत्तर शोधतो आणि Loser म्हणजे जो हारणारा असतो तो कोणत्याही कामामध्ये समस्या शोधत असतो. Winner always finds an answer to a problem and a loser always sees a problem in an answer. मित्रांनो, बरेचदा तुम्हाला असं वाटतं, तुम्हाला ससा कासवाची गोष्ट माहिती आहे, तर ससा कासवाच्या गोष्टीमध्ये तुम्ही काय करता, तुम्ही ससा बनता. ससा कसा बनता तुम्ही की अरे परीक्षा दूर आहे, चला मी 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 तर करून घेईल अभ्यास, मी तर लगेच करून घेईल. पण तुमच्यातले जे थोडेसे मोजके कासव असतात ते कासव काय करतात की रोज थोडं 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 अभ्यास, रोज थोडं थोडं काम हे करत राहतात. एकच सांगायचं मित्रांनो की आपल्या आयुष्यामध्ये अशा कार्यक्रमांचं आयोजन तुमच्या कॉलेजमध्ये झालंय. सरांनी पण अत्यंत चांगलं मार्गदर्शन केलं आणि बरंच काही तुम्हाला शिकायला मिळतं. याचा योग्य वापर केला पाहिजे. आपले विचार हे सकारात्मक असले पाहिजे, नकारात्मक नसले पाहिजे. कोणतंही काम करण्यासाठी येस I can, मी ते करेलच आणि मी ते जिंकेलच, मीच विजेता असेल हे तुमच्या डोळ्यासमोर सतत स्वप्न असलं पाहिजे. नुसतंच काय की काहीतरी छोटे छोटे लुटपुटे स्वप्न घेऊन झोपून जाऊ, हा मी BSc करणार आहे, मी फक्त BA करणार आहे मी फक्त. नो, उद्याच्या दिवशी ज्या वेळेस तुम्ही मोठ्या पदाला याल आणि तुम्ही इथे असाल तेव्हा खरं आपल्या कॉलेजचं नाव मोठं झालं असं मी समजेल की आपल्या महाविद्यालयाने अत्यंत चांगले असे विद्यार्थी घडवले आहे. याचा खरंच कॉलेजला, टीचर्सला, सगळ्यांना, संस्था जे सगळे ज्यांनी कॉलेज उभारलंय सगळ्यांना त्याचा अत्यंत आनंद होईल आणि चांगल्या पद्धतीचं मनुष्यबळ देशाला मिळेल आणि नक्कीच देशही विकसित होईल. इथे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा आणि best of luck for winning the battle of life. जीवन हा एक लढा आहे, जीवन हा एक संघर्ष आहे. प्रत्येकाच्या जीवनात समस्या असतात. असा कोणीही व्यक्ती नाही की ज्याच्या जीवनामध्ये समस्या नाही, पण त्या समस्याला तुम्ही कोणत्या प्रकारे बघता हे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, डॅनियल गोलमन यांनी असं म्हटलं होतं की यश यश काय असतं रे, यशस्वी होणं काय असतं? मग यश म्हणजे काय की आपल्याला